गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याला अतिवृष्टीने झोडपले असता अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आता त्यातच पुन्हा एक वर्षाने गोंदिया जिल्ह्यात हत्ती आल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. सदर हत्ती गडचिरोली जिल्ह्यात असलेल्या कळपातून भटकत गोंदिया जिल्ह्यात आला असून अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या केशोरी सहवन क्षेत्राच्या चिचोली खोकरी परिसरात एका हत्तीने एंट्री केली आहे. सदर हत्ती शेतातून जात असताना खरीप हंगामातील शेतकऱ्यांच्या धान पिकांचे नुकसान झाले आहे. सध्या पावसाळा सुरू असून शेतकऱ्यांनी आपल्या शेतात धान पिकांची रोवणी केली असून या शेतातून हत्ती गेल्याने लावलेले भात पीक एका हत्तीने पायाखाली तुडवल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्यांनी वन विभागाकडे पंचनामे करून शासनाकडे नुकसान भरपाई देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.